शुभ दुपार सगळ्यांना. सकाळचं काम आवरलं आणि सगळ्यांनी बघितलं आज सकाळी पित्राचा स्वयंपाक आहे आज आमच्यात. द्वितीयेला माळ असतात आमच्या इकडं, माळ मानतात. आणि सगळा स्वयंपाक झालाय. बापू सगळा स्वयंपाक कसा झालाय? खरा टाळणी काय सगळं चांगलं?
बेस्ट आहे समजा, नाही काय अडचण.
हां नाही ना.
हम्म.
आणि अण्णांना जेवायला घातलं म्हणजे तुम्ही आज होय?
हम्म.
<laughs> वर्षात नाही एकदा
वर्षात नाही एकदा.
अण्णा काय पण जेवायला आले नाही
आता या का अण्णा काय खातेत का, पण आपलं त्यांच्या नादाने आम्हाला काय गाव
तसं नसतं बापू, असतं त्यांना वर्षातून एकदा असतं.
झालं.
पण येत नाही ते.
असं बोललं आमचं बापू की काय सुचतच नाही काय
कोण म्हणलंय?
पक्षी आहे ना की.
क ये नाही नाही आहे कावळा आहे.
येते पक्षी राहिलाय का आता कुठं?
जुन्या घरी येत होतं की ग टायमाला.
नाही येते तिथं पण सगळं काम झाले.
कोण कशाची?
बोलू झगडा
पित्राचा
हे केलंच पाहिजे म्हणला, दहावा ही जितली तिथं
पोळीचा स्वयंपाक हा
आणि तिसऱ्या दिवशी नसलाच पाहिजे म्हणला.
दहा दहा दिवस आहे.
तिसऱ्या दिवशी मोकळं करीनच का, पण दहाव्या दिवशी दहावा नेला.
नाही नाही खूपच उशीर झाला आज जेवण करा है ना.
हा जेवा जेवा.
खूपच उशीर म्हणजे एक वाजून गेली पार. आणि असे सगळे जेवण करायला बसलेत.
लय थोडं आहे. तुला घे मी मला तिला तिला पण द्यायचे की तिला
असं एवढे पदार्थ काय मी घेते की द्या त्यांना.
गुळवणी ती डिश घ्या ती. आणि तुला तुला एक डिश.
सगळं जेवण मस्त केलंय असं. सगळीकडे एवढे पदार्थ करावे लागतात म्हाळाला पित्राला पोळ्या.
तुला घे
छान असे सगळेजण जेवण करायला बसलेत.
दुधाची दे इकडं. करा सुरुवात, करा करा करा.
आणि धरा
हो बाई, भुका लागली असते ना. तुम्हाला दूध नाही घ्यायचं.
छान असे वारवशी छान वारं सुटले मस्तपैकी गार ऊन लागते आज खूप.
तुम्ही
आणि इथं मशीन चालू आहे बाजरी कराय कोणाची तरी
एक डिश का ग नाही आणली? एक
राहिले असं विसरून.
दिसा नाही आला.
हम्म अश्विनी चिमण्या भलत्या चिमण्या वराटत्या त्या हो का. सगळीकडे चिमण्यांची घरटी ती सगळीकडे आहेत. असं जेवण चाललंय, दुपारची वेळ झालेली आहे. आणि बापू ते एक हे असतो, एक पितूर असतो, ते पण जेवून गेला.
काय
आम्ही जेवण केलं भाऊजी आणि पोरं तेवढी घरी नाहीत, पोरं गेली शाळेत, आता संध्याकाळून येतील. आणि ह्यांनी सकाळी चपाती आणि हे खाल्लं होतं थापळं.
घेते घेते. हा
मी पण असं मला छान माझ्या आवडीचे पदार्थ आहेत हे सगळे, फक्त कुरडे भजी सोडलं तर, कारण का मला कुरडे आणि भजी आवडत नाही खायला. छान अशी थापे वडी, फक्त कढी नाही आहे ना वात्या.
दही
कढीच नाही, नाही दही कसं नवीन गाई येली त्याच्यामुळे दही काही केलेलं नाही. आणि शुभ दुपार सगळ्यांना.
करू पूजा.
या सगळेजण जेवण करायला छान मस्त असं छान आयटम आहेत आज. सगळे आवडीचे पदार्थ आहेत. भेंडी, कारलं, काकडी, मुळा, भजी, कुरडे असं बरंच काय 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 आहे.
जेवा भुका लागले त्या.
असं तर ताईंना परत घालवायला जायचे बारामती स्टेशनला, म्हणजे बस स्टँडला. त्यांना बसवून द्यायचे डायरेक्ट बारामती ते स्वारगेट डायरेक्ट बस आहे इथं. त्यांना बसवायला जायचे, उशीर झालाय खूप, त्यांना पण लांब जायचे. <laughs> लांब म्हणजे पुण्यातच आहे, नाही काय अडचण. कोंबड्यांना काय आलं काय आलं.
हा.
बोल, काय बोलू लागली?